एवढ्या थंडी गारठ्याची पायी पायी आले का? ऐकायला नाही येत.
ते खायला येते खायला.
बाबा चालले त्यांच्या घरी आणि बाबांना नेऊन घालायला चालले हे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी बाबा आले होते, म्हणजेच मम्मीचे पप्पा आम्हाला भेटायला, ते गेले. आणि आज जरा जास्तच थंडी, खूप म्हणजे खूपच थंडी वाजती मला, काय माहीत का बरं. आणि बाहेर गेलं का उन्हात ऊन लागतं आणि घरामध्ये असलं का खूप थंडी वाजती. तर सकाळी सकाळी मी करते स्वयंपाकाची तयारी. तर आज मला बनवायचे दोडकं. तर चला मस्त दोडके वगैरे कापून घेते आणि दोडकं बनवते. तर मस्त इथं दोडकं तर बनवलंय मी आणि पोळ्यांसाठी पीठ पण मळून घेतलं. तर चला आता पोळ्या बनवून घेते. हॅलो, काय चाललंय?
खाऊन.
ओके, झालं का ॲपल खाऊन? छान आहे का? मी आणल्यावर गोडच राहीन, साखर टाकून आणली थोडीशी. ओके, तर माझं आत्ता सगळं काम आवरले आणि आता मी बसले होते, म्हटलं यांना थोडंसं डोकं लावावं, पण ते काही मला भाव देई नाही, मला इग्नोर करते. तर चला मस्त झोप वगैरे झाली, जेवण झालं आणि आता चार वाजले. तर मम्मीला त्यांना मला चहा घेऊन जायचा आहे. मम्मी त्या वावरामध्ये कांदे निंदू राहिल्या. आज तर काय आत्या नाही, मग मम्मीला जोडी एक्स्ट्रा कोणीतरी आलं आहे कांदे निंदू लागायला, तर मग त्यांना चहा आणि पाणी घेऊन जायचं आहे. तर मग त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते आता. तर चहासाठी तर पातेलं वगैरे ठेवलं आहे, आता चहा टाकते. मस्त चहा झाला आहे आणि या थर्मसमध्ये भरला आहे. पाणी बॉटल घेतली, तर ह्या पिशवीत टाकते, कारण की एवढं सगळं मला हातामध्ये नाही पकडता येणार. आणि कप घेते त्यांना चहा प्यायला, दोघी जणी इथं. ओ my God. तर चला मस्त चहा वगैरे झाला आहे, आता भेटू वावरामध्ये डायरेक्ट. काळू बघा कसा मस्त झोपला इथं. तर फायनली यांना चहा घेऊन आले आणि यांचा चालू आहे चहा आणि गप्पा दोन्ही सोबत. मम्मीला त्यांना चहा देऊन तर आले आणि आता मला शनकूर वगैरे करायचं आहे. तर चला शनकूर वगैरे करून घेते आणि मस्त फ्रेश होते. आणि हे चाललंय भुर. <laughs> कुठे चालले?
दवाखान्यात ना.
ओके, कारण की यांना भरली चमक.
स्वेटर घालू का नको?
अ थंडी वाजून तिकडून आता आणू का?
स्वेटर असं वाटतंय.
थांबा आणते. दवाखान्यात आहे ना, मनमाडला चालले. हे आणू का?
वरून गेलाय का तू? खाली यायचंय का?
हा हा
खाली यायचंय का?
मी ये घेऊन.
मास्क पण आणू का? चष्मा वरच ठेवते. ते ना दवाखान्यात मनमाडला चालले, त्यांना आहे ना चमक भरली, फरकच पडत नाही दोन तीन दिवसापासून. तर मग आता टाईम पण खूप झाला आहे, म्हटलं स्वेटरच घालून जा, कारण की थंडी खूप वाजल. हळूहळू जा, हळूहळू या आणि लवकर या.
हम्म. हम्म. काही आणायचं आहे का?
आणायचं तर नाही आहे काही. तर चला, ते तर गेले, मी माझं आवरून घेते. शनकूर वगैरे झाला आणि मस्त गाईंना पाणी वगैरे पाजलंय. आता मी फ्रेश होते आणि स्वयंपाक बनवते. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला बनवायचं आहे गाजराचा हलवा आणि मेथीची भाजी. तर मस्त इथं गाजरं घेतले, आता हे मस्त धुवून काढते, साळून घेते आणि किसून घेते. आणि इथं मेथीची भाजी पण घेतली. तर चला अगोदर भाजी टाकते, तोपर्यंत गाजर वगैरे किसून घेते. संकष्टी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना पती राजमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती जय देव जय देव. पूजन भावे वाळीन म्हणेव नामा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा. मस्त गाजर हलवा बनवला इथं आणि मेथीची भाजी पण बनवून झाली. मम्मी त्या पण आल्या घरी. काय करताय? स्वेटर थंडी वाजती.
हा ना.
<laughs> मी तर दिवसभर दिवसभर म्हणजे स्वेटरच काढत नाही घालत, घरामध्ये जास्त थंडी वाजते, कंटिन्यू स्वेटरच घालायला राहतं. आणि आज मी हॉलमधले लाईट लावले तर कसं वाटतंय?
छान वाटतं.
<laughs> छान वाटतं. बंद करते आता.
उजेड वाटतो ना गं.
हां, झालं का निंदून?
नाही ना बाई.
किती राहिलं अजून?
अजून गंज राहिला. दीड एकर.
किती दिवस जाईल?
पाच दिवस.
बरं, मग सुट्टी.
सुट्टी नाही. पुन्हा दुसरं काहीतरी निघाल.
ओके. हॅलो, आज तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी बनवलंय.
जेवण काय?
काय बनवलं असन?
काय माहिती.
ओळखा बरं.
नाही माहिती.
नाही माहिती. गाजराचा हलवा बनवलाय.
कोण आहे?
हां,
हे काय गाजरा झाला इथे?
ओ तुम्ही पाहिला होता का? ठीक आहे, मग आता मला टेस्ट करून सांगा कसा झालाय. कसं झालाय?
चांगलं झालं.
आवडला? Okay boss. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.